हॅलो नमस्कार मित्रांनो, आज आलोय आपण सकाळ सकाळी मळ्यामध्ये आणि मागं आपले मकाचे जे दोन व्हिडिओ पडले होते, जी मका एकदा टाकल्यानंतर पेरणी झाल्यानंतर 14 ते 15 जूनच्या दरम्यान, त्यानंतर मध्यंतरी एक टाकला होता आणि आज आहे 12 सप्टेंबर, म्हणजे अजून 2 दिवसामध्ये ह्या मका पेरणीला 3 महिने कंप्लीट होत आहे. मका सोंगणीला आलेली आहे. मी मागेही तुम्हाला बोललो होतो की आम्ही जे बियाणं वापरतो हे 3 महिन्यामध्ये येतं आहे. तर आपण बघू शकता याची बिट्टी ही पूर्णतः पिवळी झालेली आहे. मी कॅमेरा फ्रंट करून करतो, पुढच्या साईडने बघू आपण. बघा ही बिट्टी कशी पिवळी झालेली आहे, म्हणजे हीच नाही तर पूर्ण बिट्ट्या ह्या मकाच्या पिवळ्या झालेल्या आहेत. हे बघा एकदम भरलेली आहे आणि मका सोंगणीला आलेला आहे. हे बघा सर्वच्या सर्व बिट्ट्या ह्या पिवळ्या दिसत आहे. हे बघा दिसले का, पूर्ण बिट्टी ही भरलेली आहे, चांगल्या पद्धतीने बिट्टी आलेली आहे आणि पाणी पाऊस चांगला असल्यामुळं चांगले बिट्टाची वाढ झालेली आहे, मकाची वाढ झालेली आहे. साधारणतः 7 फुटापर्यंत 8 फुटापर्यंत ही मका वाढलेली आहे. हे बघा लक्षात घ्या, पूर्णचे पूर्ण हा प्लॉट सोंगणीसाठी आलेला आहे. अजून 3 महिने व्हायला 2 दिवस बाकी आहे, म्हणजे आपण धरू 3 महिने झालेले आहे. तर पूर्ण मका हा सोंगणीसाठी आलेला आहे. तर ही कोणती व्हरायटी आहे, काय आहे आपण बघूया. अजून दुसरा प्लॉट आपण बघूया. आपण काही मका कापली आहे. हे बघा, ही दसकट दिसतंय का तुम्हाला, सोंगणी झालेली. 10-12 दिवसापासून ह्या बिट्ट्या पिवळ्या झालेल्या आहे. बिट्टी काढून घ्यायची आणि मका जनावरांना वापरायची. हे बघा मका हिरवीगार दिसतीये, बिट्ट्या पूर्ण पिवळ्या झालेल्या आहे. हे बघा ही बिट्टी आपण सोलून बघूया. बघा दिसले का? तर मित्रांनो हा मका आहे पायनर कंपनीचा 3302. आपण काही याची जाहिरात वगैरे करत नाही, पण मला सांगायचं आहे यामधून एक गोष्ट, ही मका 3 महिन्यामध्ये येते आणि पेरणी झाल्यानंतर 3 महिन्यामध्ये येते. म्हणजे बाकीच्या ज्या मका आहे 120 दिवस म्हणजे 4 महिने लागतात, म्हणजे इथं 1 महिना तुमचा वाचल्या जातोय. लक्षात घ्या, ज्यांना पाणी कमी आहे, पुढील पीक करायचं आहे, त्यांना हे बियाणं सोयीस्कर आहे. म्हणून आम्ही हे बियाणं करतो. चाराही चांगल्या क्वालिटीचे येतो, मकाही चांगल्या क्वालिटीचे येतो आणि उत्पादनही चांगल्या क्वालिटीचं येतं.
उत्पन्नाच्या हिशोबाने ही मका एकदम चांगली आहे, चांगल्या पद्धतीने उत्पादन होते. हे बघा, इथं हलकी जागा आहे या बाजूला, तरी चांगली वाढ झालेली आहे, बिट्टी पण चांगली आलेली आहे. बघा, ही रान इथं थोडंसं मुरमाड टाईप आहे, तरी चांगल्या पद्धतीने मका आलेली आहे. म्हणजे उत्पन्न चांगलं होतं हिचं, जरी कमी दिवसात येते पण तरी उत्पन्नाच्या हिशोबाने चांगली आहे. आणि हे बघा, वाढ पण चांगली झालेली आहे. इथं जवळजवळ 8 फुटापर्यंत ही मका वाढलेली आहे. इथं थोडंसं डोकं कापलेलं आहे जनावरांसाठी. हे बघ, हे दिसत असेल तुम्हाला, बिट्टी पिवळी झालेली आहे, चारा हिरवागार आहे, चाराही पिवळा पडायला लागलेला आहे. असं हे मकाचं बियाणं 3302 एकदम चांगल्या पद्धतीनं कमी दिवसामध्ये येणारं बियाणं आहे. म्हणजे मागच्या दोन व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे कसं हे बियाणं आहे, मका कशी येते, हे सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. डिस्क्रिप्शनमध्ये दोन्ही व्हिडिओची लिंक दिलेली आहे. पेरणी कधी झालेली आहे, व्हिडिओ कधी टाकलेला आहे, मध्यंतरीचा व्हिडिओ कधीचा आहे आणि हा आजच्या 12 तारखेचा काढलेला आहे. तर आज हा दुपारी किंवा उद्या येऊ शकतो 13 तारखेला. आलं लक्षात? म्हणजे हे बघा, हे असं मक्काचं पीक चांगलं आलेलं आहे ना. आता सोंगणी करून याची काढणी करून घ्यायची आहे. 3302 पायनियरचं हे बियाणं आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. काही क्वेरी असेल, काही समस्या असेल तर नक्कीच कमेंट करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.